जय गजानन मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आपल्या काकाच्या वावरात आलो, कोवळे काकाच्या. तर संत्र्याच्या बगीच्याची तोड होती. आणि सचिन भाऊ जे आहे, हा इंगळे, सचिन भाऊ इंगळे बिलकुल मास्टर आहे तोडीचे.
इंगळे. इंगळे, इंगळे.
एकच शिडी लावली, बिलकुल खप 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 झोळीत भरू राहिले ते संतर. तीन त्या भाऊले दाखवून द्या, हसू राहिला म्हणजे दाखवू नका म्हणते, तोंड लपून घेतलं, तोंड लपून घेतलं भाऊला.
काही दाखवू नका मला भाऊ.
आपण आपला चष्मा काढून घेऊ. तर विदर्भातला संत्रा ऑरेंज सिटी नागपूरला जातो,
केरळला.
केरळलाही जाते. जिथून संत्रा जाते, ज्या शहरात जाते त्या शहराची ओळख आहे ऑरेंज सिटी म्हणजे नागपूर. तर संत्रा जिथून जाते त्या शहराला आणि तिथच्या माणसाला कोणी ओळखत नाही. ओळखते ह्याच माणसाले ज्याने आपलं तोंड लपवलं. तो बाप पळू राहिला झोळी घेऊन. काहून पळू राहिला काय माहित बिचारा. आपण चोरी करायला नाही आला ना.
मला घ्या त्याच्यात. मी खाली येईन तेव्हा.
हा, ह्या भाऊले घ्या म्हणते. हा, खाली येईन तेव्हा घ्या म्हणते. तर बघा मंडळी, एवढे संत्र्याची नासाधुसी झाली आहे. तर शेप 1 किलो 100 रुपये किलो आहे. आणि आमचा संत्रा जो आहे, आम्ही आंब्याच घेतो ना काका आपण?
आंबे, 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 आंबे.
हा, आंब्याचा बार घेतो आपण. तो आपण आंब्याचे हे जी संत्र्याची तोड केलेली आहे, ही राहिलेले संत्रे जे आहे छाटणी छुटणी करून काही झाडं राहिले होते व्यापारी साहेबांना पहिले परवडलं नाही, नाही परवडलं हे काही आपण सांगू नये. तर काही कॅरेट राहिलेले आहे. एवढी नासाधुसी झाली आहे संत्र्याची. बघा, लोकांना वाटते शेतकरी मजाक करते.
हे नुकसान गेलं त्याच्यात, हे खालचं नुकसान दाखवायचं.
हा हा, शेतकरी मजाक करते. शेतकरी एवढा इमानदार आहे दादा, बंद करून द्या. शेतकरी एवढा इमानदार कोणीच नाही. तर सरकार म्हणते, राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणते आम्ही ह्या सोयी देऊ, आम्ही त्या सोयी देऊ, पण शेतकऱ्यापर्यंत त्या सोयी पोचत नाही, पोचत नाही.
कोणत्याच पोचू शकत नाही.
आपण पाहून घेऊ नासाडी किती झाली. बघा दादा, थोडासा कॅमेरा.
हे खालचं ठीक आहे, कॅरेट नाही नाही नाही, एक बोलवून घ्या ना,
100 रुपये किलोचे ॲपल आहे.
कॅरेट लायचे रे.
कुठून येते? जम्मूवरून. आणि आपल्या इथला जो माल आहे संत्र्याचा, ऑरेंज सिटी, अमरावती जिल्हा, चांदूर बाजार तालुका, शेंदूरजना घाटवरून ह्या आणलेल्या कलमा असून आपल्याला काही एवढं माहीत नाही.
एक कॅरेट होणार ना.
बघा शेतकऱ्यांची परिस्थिती कसं काय. हे पांढरी माशी कोणची काका, कोणची माशी होय हे?
पण आपले लाल फळमाशी, फळमाशी, फळमाशी.
दादा याच्या माशीवर फोकस करा, ह्या फळमाशीवर फोकस करा. हा,
या माशीमुळे एवढं नुकसान होते मला.
हा, ह्या म्हशीमुळे पुष्कळशा नुकसान होते शेतकऱ्यांचं. <clears throat> तर ती ह्या माशीचा प्रतिबंध करायला एक इथं आहे का लावलेलं?
हा ना.
त्या बाजूला आहे बॉटल आहे, आपण बॉटल लावलेलं आहे.
ठीक आहे.
फळमाशीचा आपण प्रतिबंध केलेला आहे, ते आपण दाखवू. बघा, ही दर 15 दिवसांना बदलावं लागते.
त्याच्यात चॉकलेट आहे त्याच्यात.
हां हा, त्यांच्यासाठी चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे गोडी.
काका तुम्ही माईक लावून घ्या, काही विषय नाही, आवाज येते त्याच्या. बस. तर बघा, पांढऱ्या फळमाशीसाठी हे अनिल काका कोवडे आहे.
फळमाशी.
ही फळमाशी आहे, यात चॉकलेट टाका लागते त्याचं.
चॉकलेट इसमें होना.
याच्यात टाका लागते. बघा मित्रांनो, हे जी आहे याला चॉकलेट लावा लागते.
चॉकलेट
हे चॉकलेट आहे काय?
चॉकलेट आहे.
हे चॉकलेटच आहे म्हणते. हे वेगळ्या पद्धतीचं चॉकलेट आहे. म्हणजे ह्या पांढऱ्या माशीची जे मरून जाते, हे प्रतिबंध शेतात लावाच लागते.
ही माशी आहे ना पूर्ण मरते फळमाशी.
आजकालचे शेतकरी <clears throat> अत्याधुनिक असल्यानं काही शेतकरी ह्या पद्धतीचा अवलंब करतात. काही शेतकरी म्हणते जाऊ दे ना, काय करावं लागते, कुठं जेवढा येईन तेवढा येईन म्हणते. बघायचं बघा, तिकडल्या कॅमेरा झूम करा.
कितने होगा मुझसे ये है तीन है, ये पकड़ लीजिए, उसमें तीन चार है।
<clears throat> किती बाय किती वर आहे?
20 बाय 12.
20 बाय 12 <clears throat> संत्र्याचे झाडं लावलेले आहे काकांनी. किती वर्ष झाले तरी साधारणतः?
9 वर्ष झाली.
9 वर्ष झाले साधारणतः. या वर्षी काकांना चांगलं 10 लाखाचं उत्पन्न घेतलं, पण काही 11.
11 लाखाची फसल झालेली आहे.
हा, इकडे इकडे.
11 लाखाची फसल झालेली आहे. त्यापैकी यात नुकसान काही.
आणि खर्च किती आला?
खर्च आला 2-2.5 लाख रुपये खर्च येते पूर्ण.
2.5 लाख रुपये खर्च आला. पण याच्या मागचे जे हे 3 वर्षाचे झाडं सुरुवातीला लागतात ते जे जोपासना करावी लागते ती महत्त्वाची. वॉल कंपाऊंड आहे हे इंग्लंडचं, तारीचं, जाडीचं, हे 2 विहिरी, 1 बोर आहे.
2 विहिरी, एक बोर आहे. एक बोर आहे.
आणि नवीन संत्रा उत्पादक जे शेतीत येतात आमच्यासारखे तरुण, त्यांना काका तुम्ही काय सांगा?
हां, त्यांना मी हेच मार्गदर्शन करतो का बाबा असे असे झाडं या या पद्धतीनं लावा. मी जे 20-12वर लावले तर तुम्ही 16 बाय 16वर लावा. आणि बाकी इतर पिकापेक्षा संत्रा कधीही पुरते. याच्यासाठी खर्च जास्ती नाही आहे, खर्च कमी आहे. लाख ते 1.5 लाख रुपये खर्च येते 600 झाडासाठी. पण याच्यातून काहीतरी 3 वर्षानंतर आपल्याला काही ना काही याच्यात गुंजाईश भेटते. 3 वर्षापर्यंत कोणतीही पीक याच्यातून निघू शकते. 3 वर्षानंतर कोणतीच पीक घेता नाही.
20 बाय 18 हा जो डायमीटर आहे, ह्या डिस्टन्स आहे पुष्कळ, 20 बाय 12चा पुष्कळ मोठा आहे.
20 बाय 12चा.
या 3 वर्ष तुम्ही
पण आपण आता बाकी लागून जे केली आहे संत्र्याच्या अधिक नवीन, ते 16 बाय 16 केली आहे.
हां हां ते आपण पुढल्या नेक्स्ट व्हिडिओ टाकू. पण आता हे जे आपली बगीचाची तोड आहे, ही जी आपली शेतीची शेतकऱ्याची जी हानी झाली आहे, याला जिम्मेदार कोण? शेतकरी कसा करणार आहे, काय करणार, याला नुकसान भरपाई काही देणार आहे का शेतकऱ्याला सरकार, राज्य सरकार किंवा केंद्र सरकार? ह्या ज्या नवीन नवीन शासन योजना राबवते शेतकऱ्यापर्यंत, साधारण शेतकऱ्यापर्यंत साधारण शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही.
हो, हो.
तर आपल्याला सरकारला, देवेंद्र साहेबांना एवढीच विनंती करतो की तुम्ही ज्या हा <clears throat> एक एक कागद काळे करायचे कामं करता, हे तुमचे बरोबर आहे, पण त्या ज्याला गरजू व्यक्तीला त्या सोयी भेटल्या ना तरच तुम्ही त्या सोयी अंमलात आणता, GR काढता, कागद काळे करता. आपल्या गावरानी भाषेत सांगतो आपण.
हे कागद देतो.
हा, हे दाखवलं दादा. एका झाडाला जर 100 संत्रे गळण झाली तर शेतकऱ्यांचं नुकसान किती आहे आता?
एक कॅरेट एका झाडाला जर गळण आहे तर आज म्हणजे 1200 रुपयाचं नुकसान आहे.
याचे हा. काकांनी जवळपास यावर्षी 20 टना, व्यापाऱ्यांना 20 टनाचा अनुमान काढला होता ह्या बगीच्यातून. तरी साधारणतः किती भेटले असेल काका त्याला? किती माल नेला असं?
नाही, 20 टन, 30 टनाचा काढला होता मी.
हा,
30 टनाचा काढला, त्याला आज 28 टन माल भेटलेला आहे.
28 टन. त्यांनी अशी आहे शेती करा लागते, मनापासून करा लागते. वरचा साथ देते नाही देत त्याच्याशी पण जिद्दीनं चिकाटीने नवीन तरुणांना आपल्याला एवढंच सांगायचं आहे, काका जे सांगाल ते आपल्याला बिलकुल आपण व्हिडिओ ॲड करून नवीन शेतकऱ्यांना समजून असून त्या भाषेत बिलकुल तेवढंच मुद्द्याचा हा व्हिडिओ लांबूनही आपण आपल्या मोबाईलमध्ये शूट करू, मुद्द्याचा क्रॉप करू आणि नंतर पुढील नवीन तरुण उद्योजकांना संत्रा शेतीविषयक जे कास्तकार राहते तरुण त्यांना आपण सांगू. अनिल काकांनी स्वतःची विहीर स्वतः फोडून एकट्या माणसानं त्या विहिरीला <laughs> एवढं मोठं कार्य केलं आहे. अनिल काकांना आपल्याला सांगितलं होतं. चालू ठेवा, चालू ठेवा, चला ना.
आता व्हिडिओ चालता का?
हो.
दादा, डबकी भरून घे जायचं कॅन तुम्ही. या इकडे, व्हिडिओ चालव.
हा, ये दादा, दाखवतो मग तुम्हाला.
इथे कॅन भरता.